उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. बघा, पोस्टमन त्याच्या पोस्ट ऑफिसमधून सायकल चालवण्यास सुरुवात करतो. तो सात किमी दक्षिणेकडे जातो. समजा तो या ठिकाणी आहे, इथून दक्षिणेकडे जात आहे सात किलोमीटर. बरं, नंतर पश्चिमेला वळतो. दक्षिणेकडून तो काय करतो? पश्चिमेला वळतो. पश्चिमेला वळाला की पाच किलोमीटर चालवतो. बरं, इथपर्यंत आला तो पाच किलोमीटर. नंतर उत्तरेकडे वळतो सहा किलोमीटर. नंतर तो उत्तरेकडे वळतो सहा किलोमीटर. बरं, नंतर उजवीकडे वळतो पाच किलोमीटर. उजवीकडे वळतो पाच किलोमीटर. तर तो त्याच्या पोस्ट ऑफिसच्या संदर्भात आता कुठं आहे? आता तो या ठिकाणी शेवट आहे. या ठिकाणी त्याचा काय आहे? शेवट आहे. आणि इथून त्याची काय झाली ती सुरुवात झाली, सुरुवात, राईट. विचारलं काय तर तो त्याच्या पोस्ट ऑफिसच्या संदर्भात आता कुठं आहे, म्हणजे या ठिकाणी त्याचं काय होतं? पोस्ट ऑफिस होतं, बरोबर. मग पोस्ट ऑफिसच्या संदर्भात तो कुठं आहे? तर तो आहे दक्षिणेकडे. आणि किती? एक, म्हणजे दक्षिण बाजूला एक किलोमीटर. हे याचं उत्तर आहे. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचं प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. आता याच प्रश्नाला आपण काय करणार आहोत? ट्रिक्स किंवा लॉजिकनी सोडवणार आहोत. बघा, ट्रिक्स आणि लॉजिकनी लक्षात ठेवायचं. तो काय करतोय? सात किमी दक्षिणेकडे सायकल चालवतो. द म्हणजे दक्षिण, दक्षिणेकडे किती? सात किलोमीटर. नंतर तो पश्चिमेला वळतो आणि पाच किमी सायकल चालवतो. पश्चिमेला वळतो आणि पाच किलोमीटर चालवतो. बरं, नंतर उत्तरेकडे वळतो आणि सहा किमी सायकल चालवतो. उत्तरेकडे वळतो आणि सहा किलोमीटर चालवतो. नंतर उजवीकडे होतो. आता उत्तरेकडे असताना तो उजवीकडे वळतो, उत्तरेकडे असताना तो उजवीकडे वळतो, म्हणजेच तो वळतो पूर्वेकडे आणि उजवीकडे वळतो आणि पूर्वेकडे तो पाच किलोमीटर सायकल चालवतो. तर तो त्याच्या पोस्ट ऑफिसच्या संदर्भात आता कुठं आहे? आता बघा, या ठिकाणी हे दक्षिण आणि उत्तर, हे दक्षिण आणि उत्तर म्हणजे विरुद्ध दिशा आहे, उत्तर दक्षिण यांच्यावरनं आपल्याला क्लिअर होतं. या ठिकाणी मोठी दिशा कोणती? दक्षिण. मग इथं घ्यायचं दक्षिण, सातमधून सहा गेला एक, दक्षिण एक घ्यायचा. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा लक्षात घ्यायचा, पूर्व आणि पश्चिम. ही पूर्व आहे आणि ही पश्चिम आहे, मग यांच्यावरनं विरुद्ध घेते पूर्व आणि पश्चिम सारखे आहे, म्हणजे दोन्ही पण काय होतात? कट होतात. पूर्व आणि पश्चिम कट होतात, म्हणजे राहिलं काय फक्त दक्षिण एक किलोमीटर. मग उत्तर आपलं आहे दक्षिणेकडे एक किलोमीटर. या ठिकाणी दक्षिणेकडे किती? एक किलोमीटर. म्हणजे कुठल्याही पद्धतीची डायग्राम काढायची गरज नाही आहे, दिशा पण लक्षात जास्त क्लिष्ट करण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्याला एकदम साध्या सोप्या पद्धतीने काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. हे आपण नेहमीप्रमाणे सॉल्व करतो की जसं आपण दिशा घेतो त्या पद्धतीने. आणि हे आपण काय करायचं, ट्रिक्सनुसार सॉल्व करायचं. अतिशय साधा आणि सोपा कन्सेप्ट आहे, एकदम ट्रिक्स मेथडने आपण काय करतोय, जातोय. फक्त आपल्या दिशा आणि आपला उजवा आणि डावा हाताच्या संदर्भातली ज्या काही संकल्पना आहेत त्या आपल्या कशा पाहिजे, क्लिअर पाहिजे. तर हे एकदम जबरदस्त लॉजिक आहे. या पद्धतीप्रमाणे आपण उत्तर विथिन सेकंद देऊ शकतो.